येवला तालुक्यातील आगामी पाच वर्षात मुदत संपणाऱ्या तालुक्यातील नव्वद ग्रामपंचायतींपैकी आज पंचेचाळीस ग्रामपंचायत पंचायतीचे सरपंचपद महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. यासाठीचे आरक्षण सोडत आज प्रांताधिकारी साहेब गाढवे यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या सरपंचांचे आरक्षण सोडत सोमवारी एकवीस एप्रिल रोजी काढण्यात आली आहे. यातून पन्नास टक्के आरक्षणानुसार पंचेचाळीस ग्रामपंचायती महिलांसाठी निश्चित करण्याची सोडत तहसील कार्यालयात आज काढण्यात आली. यावेळी अनुसूचित जातीच्या ग्रामपंचायतींपैकी तीन महिला, अनुसूचित जमातीच्या बारा ग्रामपंचायतींपैकी सहा महिला, नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या चोवीस ग्रामपंचायतींपैकी बारा महिला व सर्वसाधारण प्रवर्गाच्या अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतींपैकी चोवीस ग्रामपंचायती सोडत पद्धतीने महिला आरक्षित जाहीर करण्यात आल्या. प्रणित खिलारे वय सहा या मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. अनेक प्रमुख ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षित झाल्यानं गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या मतदारांचा यामुळे हिरमोड झाला असून आता सौभाग्यवतींना रिंगणात उतरण्याचा पर्याय शोधावा लागणार आहे. अनुसूचित जातीच्या महिलेसाठी गुजरखेडा, रेंडाळे व तळवाडे या ग्रामपंचायत, अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी रहाडी, शिरसगाव, लौकी, डोंगरगाव, अंगुलगाव, देशमाने बुद्रुक, वाघाळे या ग्रामपंचायतींची आरक्षित झाल्या. नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी बाळापूर, गारखेडे, लौकी, शिरस, गणेशपूर, पिंपळखुटे बुद्रुक, जळगाव, नेऊर, आडगाव, चोथवा, बोकटे, चांदगाव, खैरगव्हाण, महालखेडा, पाटोदा, राजापूर या ग्रामपंचायतीचे आरक्षित झाल्यात. सर्वसाधारण प्रवर्गातील बल्लेगाव, भारम, भुलेगाव, देवरगाव, देवळाणे, धामोडे, धुळगाव, खामगाव, खरवंडी, खिर्डी साठे, कोटमगाव बुद्रुक, ममदापूर, नागडे, नायगव्हाण, पांजरवाडी, पारेगाव, पाटोदा, पिंपळगाव, जलाल, सायगाव, सुरेगाव रस्ता, ठाणगाव, देवठाण, सत्यगाव, भाटगाव या ग्रामपंचायतीची या ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षित झाल्या. या प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या अध्यक्षतेखाली तर तहसीलदार आबा महाजन, नायब तहसीलदार पंकज मगर, बाळासाहेब हावळे आदींच्या उपस्थितीत सोडत काढण्यात आली. यावेळी विविध पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
येवला तालुक्यातील एकूण नव्वद ग्रामपंचायतींपैकी पन्नास टक्के महिला आरक्षणासाठी पंचेचाळीस ग्रामपंचायतीचं महिला आरक्षणाची सोडत आज माननीय प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. त्याच्यामध्ये एस सीसाठी एकूण सहा जागा होत्या, त्याच्यात तीन जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. एस टी प्रवर्गासाठी एकूण बारा जागा होत्या, त्यापैकी पन्नास टक्के महिला म्हणजे सहा जागा ह्या सोडत पद्धतीने काढण्यात आल्या. नामाप्रसाठी एकूण चोवीस जागा देय होत्या, त्याच्यापैकी महिला आरक्षण हे बारा जागांचं होतं, तर ते बारा जागा ह्या सोडत पद्धतीने काढण्यात आलेल्या आहेत. जनरलसाठी एकूण अठ्ठेचाळीस जागा देय होत्या, त्याच्यापैकी पन्नास टक्के महिला म्हणजे चोवीस जागा या देखील आरक्षित करण्यात आल्या.
आरक्षण सोडतीला सुरुवातीला सर्व उपस्थित पदाधिकारी, ग्रामस्थ यांना एस सी, एस टी, नामाप्र आणि जनरल यांची सोडत काढण्याची पद्धती विशद करण्यात आली. त्याच्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार, दोन हजार ते दोन हजार पाच, पाच ते दहा, दोन हजार दहा ते पंधरा, पंधरा ते वीस आणि वीस ते पंचवीस या कालखंडामध्ये जे जे आरक्षण निघालेलं होतं ते देखील समजून सांगण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने शासन तरतुदीनुसार.